2000
उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे?
उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की इथं बार्शीत आम्ही प्रदीप सुतारवर केस दाखल केली फसवेगिरीची. वारंवार आम्हाला डायरेक्टला जाताना येताना धमकी देत आहे आणि तो रेशन कार्डाचे तिकडं वाटवतोय, रेशन बंद करा, MSC बोर्डाला सांगतंय जे लाईट कट करा, डायलिसिसमध्ये जाऊन सांगतंय की याचं डायलिसिस बंद करा आणि पुन्हा धमकी देतोय केस पाठीमागे घेऊ म्हणून. म्हणून करता आम्ही इथं उपोषणाला बसलो.
आणि कशामुळे त्यांच्यावरती केस केली, काय आहे?
ते असं केले, आम्ही 2017मध्ये आमच्या मुलाला अचानक आजार झाला. आजार झाल्यामुळं आम्ही पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर तिथं आम्हाला समजलं की डॉक्टर बोलले की ह्याच्या किडनी डॅमेज झाली. किडनी डॅमेज झाल्यानंतर मग आम्ही पाहुण्याला सांगितलं, असं ना असं एवढा आजार झाला आहे मुलाला, आजार झाला आहे मुलाला, त्यासाठी पैसे काय बघावं लागतील, नाहीतर काहीतरी ते बघावं लागेल. म्हणून ती बिभीषण सुतार, राजेंद्र सुतार आणि त्यांच्याबरोबर प्रदीप डॉक्टर आणि त्यांचे ते थोरला भाऊ अरुण सुतार हे तिथे भेटायला आले. तिथे भेटायला आल्यानंतर त्यांनी मग ते प्रदीप सुतारनं मग पेपर, नितीन सुतारचे पेपर बघितले पेशंटचे. आणि पेपर बघितल्यानंतर तुम्हाला काय नाही एवढं घाबरायसारखं, याचं ऑपरेशन होत आहे म्हणजे आम्ही कमी खर्चात तुम्हाला ऑपरेशन मी करून देतो, आम्ही पण डॉक्टर्स आहे. बिभीषण सुतार सुद्धा म्हणले हे डॉक्टर्स आहेत, ते असतात मिरजला आणि मी राहतो सांगलीला, त्याच्यामुळं लवकर संपर्कात असल्यामुळे तुमच्याकडून लवकर आपण ऑपरेशन करून घेऊ असे बोलले. त्यासाठी त्यांनी म्हणले एवढा कमीत कमी खर्च तुम्हाला 2,70,000 रुपये येईल. त्यापैकी आम्ही 2018मध्ये त्याला 1,70,000 दिले. 1,70,000 त्याला दिल्यावर मग त्याला वारंवार फोन केले तरी त्यानं काय आमचं म्हणणं आता नाही, पुन्हा नाही, आता नाही, पुन्हा बघू, असं नाही, असं करत करत त्यानं 3 वर्षे घालवली. आणि त्याची पहिली जबाबदारी की दोन ते 3 वर्षात तुमच्या मुलाचं ऑपरेशन कसल्या परिस्थितीत करून देतो. त्याने काय ते केलं नाही. नंतर पुन्हा लॉकडाऊन चालू झालं, म्हणलं आता कसं काय करायचं, होतंय का नाही कुठून काय? म्हणजे आता लॉकडाऊन आहे, काहीच होत नाही, मी ऑपरेशन करू शकत नाही आणि तुमच्या मुलाचं तुम्ही काय आहे ते बघा आणि माझ्याकडे पैसे नाही. असं बोलल्यानंतर मी येतं 2021ला केस केली बार्शी पोलीस स्टेशन. केस केल्यानंतर मग तिथं केस केल्यावर तिथं पुन्हा मग तो आला बिभीषण सुतार बोलला किंवा केस बीस काय करू नका, मी मध्यस्थी माणूस आहे, मी तुमचं मिटवून टाक. मिटून टाकून म्हणलं बरं झालं, म्हणलं ये बार्शी पोलीस स्टेशनला आमचं मिटवून टाक तेवढं, आमचे आम्हाला पैसे परत दे, आमचं आम्ही बघू काय बी करू. तो तसं म्हणल्यानंतर ते पैसे घेऊन येतो म्हणला, तो पैसे घेऊन आला बी तिथं 8-10 दिवसानं. आल्यानंतर पुन्हा मग ती शेळके सर होते PSI, तर त्यांनी सांगितलं बघा तुमचा पाहुणा आहे, तुमचं तुम्ही मिटवून घ्या. एवढे बोलले आणि ती म्हणली मला जरा कोर्टात काम आहे, मी येतो. तर ती परत येईपर्यंत काही विषय बोललाच नाही, काय नाही. आमचं तिथं तसं थांबण्यात वेळ गेला 2 तास, 2-2.5 तास गेला की पुन्हा नंतर शेळके सर आले, म्हटलं का? म्हणले नाही. म्हणलं नाही हो, असं असं झालं. म्हणले मित्र काय नाही आमचं. पुन्हा अजून थांबा म्हणले, मी 1-2 तासानं येतो मागं. ते कोर्टात आले आणि कोर्टातून परत येऊस तर ती म्हणले कसं काय झालं, म्हटलं काय? म्हणलं तुम्ही सर घेता का माझी केस, कमी जाऊ सोलापूर. तिने म्हणले कशाला सोलापूर जातो, मीच घेतो केस.
पैसे घेऊन आले होते त्यावेळेस पैसे दिले का त्यांनी तुम्हाला?
पैसे दिलेच नाहीत ते, ती पैसे नाही दिले त्यांनी. पैसे घेऊन आलते, पैसे देऊन आलते तर त्यांनी ती अँटी करप्शनची गाडी बोलली होती पुण्याहून.
त्यावर पोलिसांनी परत काय कारवाई केली?
त्यात शिंदे सर म्हणून होते, शिंदे सर पण ती इथं आलते. हे प्रकरण वेगळंच वाढलं. ती शेळके सरांच्या लक्षात आल्यावर त्यांनी ती पैसे घ्यायचं टाळलं. मी म्हणलं मला पैसे बी घ्यायचे नाही तर तुम्ही केस दाखल करा. मग त्यांनी ती केस दाखल केली. केस दाखल केली त्याला 2-4 वर्ष झालं, म्हणजे 22ला झाले सगळं कोर्टापर्यंत. आता 23 मध्ये गेली कोर्टात. तर ती कोर्टात गेली मग त्याचा बी काय आम्हाला काय लागत नाही प्रूफ, चालू आहे का नाही का कसं झालंय. स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला गेले होते, म्हणजे आम्ही चार्जशीट दाखल केलं कोर्टात. कोर्टात तर कोण काय आपल्याला चौकशी करायला विचारत नाही. सरकारी वकील द्यायचा तर सरकारी वकील बी मिळू देणार. ते आम्हाला कुठलंच काय कळणार नाही गेले.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
आणि आता म्हणते, आता ते काय करते आम्हाला तू केस माघार घे, नसता तुला जीवे मारेन म्हणते. मग ते आमच्या मुलाला एसटीने जाता येत नाही म्हणून आम्ही गाडीवर जातो. ते कुठे बी रस्त्यात वाट पडल्यावर तसं आम्हाला धमकी देतात. परत आम्हाला नागरे पाटला ते भेटतात. हे असं का होतंय म्हणून आम्ही म्हणलं तसं म्हणण्यापेक्षा आम्ही इथं मरू कुठून पैसे करू. इथल्या सरला बी तर सांगितलं, इथले सर म्हणतात तिकडं तुम्ही केस करा, इथं केस चालू आहे पहिले तुमची, आम्ही काय करू शकत नाही. मग आम्ही काय करावं ह्याचा काय आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा. ची मागणी आमचा लवकरात लवकर काहीतरी निर्णय द्यावा आम्हाला मिटवून योग्य ते पद्धतीने. नसता आम्ही मग 26 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा करून आत्मदहन करून जातो. असं वाटणं मारण्यापेक्षा तिथंच मरून जाऊ मग बार्शी तहसील पुढं नाही तर स्टेशन.
शारदाबाई हरिबा पवार.
हा रावसाहेब.
मी नायब तहसीलदार, तहसील कार्यालय बार्शी. आज परमेश्वर संदीपान सुतार यांनी त्यांना जे काय विविध धमक्या दिल्या जातात त्या संदर्भात निवेदन माझ्याकडे दिलेले आहे. सदरचे निवेदन पुढील योग्य त्या कारवाईसाठी पुढे पाठवण्याची दक्षता घेत आहे.
नाही, तिथं एकदा दाखवलं.
घेऊन तर ठेवा की.
किडनीचा पैसे घेतले तर त्याच्याकडून नाही म्हणतो, उडवडीची उत्तर देतो. रुपया घ्यायला कोणी नाही.
धरू लागा, धरू लागा.
पलीकडून.
धरू लागा.
शामराव पुढे जावा की.
बाबा, पोलीस स्टेशनला पुष्पना बसला कसं
शामराव यांचा ये पुढे जावा.
उपचार बघते म्हणूनच म्हणतो ना, मराठ्याचे जबाब घ्या ना.
आता तुम्ही साहेब ह्यांना कुठं घेऊन जाणार आता?
पोलीस स्टेशनला फोन करा ना.
आता इथून डायरेक्ट ह्याला उस्मानाबादला रेफर.
बर, तिकडे रेफर करणार का?
नाही नाही, अगोदर पोलीस स्टेशनला बोलून जिवंत आहे तोपर्यंत जबाब घ्या ना. डॉक्टरला तुम्ही डॉक्टर लोक पाठीशी घालता काय? नाही ना, पाठीशी घालता का डॉक्टर लोक? तुम्ही किडनीचा पैसे घेता आणि तुम्ही हे करता माझी. हा,
ह्यांनी कसं करणार? हे मी दवाखान्यात मी इथं आणलोय त्यांना, बोलून घ्या.
हा.
नाही, पोलिसाला बोलवा की अगोदर. गाडी हलवू नका, त्या जिवंत आहे तोपर्यंत जबाब घ्या ना. हा, बोलवा पोलीस, पोलीस करा पोलीस स्टेशनला फोन.
ऑक्सिजन लेवल बघा म्हणा. ऑक्सिजन लेवल बघा त्यांची काय आहे तर.
हा, डॉक्युमेंट आहे की तुम्ही?
ऑक्सिजन लावा म्हणा, नाही तर जाईल ती.
हा, डॉक्टर लोक तुम्ही पाठीशी घालता का काय? कोण आहे सांगा त्याच्या?
त्याचे वडील आहेत.
वडील आहे, वडील आहेत त्यांचे, वडील आहेत.
ते काय, ते वडील आहेत.
त्यांनी आणलं त्यांच्याकडे असेल ना, तिथे दिसते. ते करते ते म्हणजे तीच आहे ना, दुसरं कोण जाणार आहे? त्यांचं काम त्यांचं त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे.
किडन्या देतो म्हणून पैसे घेतलेला विषय आहे, त्यामुळे उपोषणाला बसले त्यांना. आज शुगर डाऊन झालेला, ऑक्सिजन
मग आता इथं मग मला वाटतं तासभराचा विषय होता ना इथं.
हा हा.
हा.
मी आताच गेलतो ना चौकशी करून. ते DYSP साहेब नाही ना, पोलिस बी कॅश घेणार, पोलिस बी कॅश घेणार की मग
आता मग होते की नाही? नाही नाही, हो, पण होते की ते आता पोलीस बघा होते की बाकीचा विषय दुसरा आहे.
एक पत्र द्यावं त्यातलं.
पोलीस
किडन्या फेल आहे तर उपोषण.